आज पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे लक्ष्मणराव केतकर यांचे स्वागत करीत आहे. तसेच
मी रितिका विजय विभुते सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. सात प्रतिज्ञा के लिए तैयार होंगे, तैयार हो.
सभी भारतीय सभी भारतीय मेरे भाई बहन हैं. मेरे भाई बहन हैं. मुझे अपने देश से मुझे अपने देश से प्यार है. प्यार है. अपने देश की अपने देश की समृद्ध समृद्ध तथा तथा विविधताओं से विविधताओं से विभूषित विभूषित परंपराओं पर परंपराओं पर मुझे गर्व है. मुझे गर्व है. मैं हमेशा प्रयत्न करूंगी कि मैं हमेशा प्रयत्न करूंगा कि कि उन कि उन परंपराओं का परंपराओं का सफल अनुयायी सफल अनुयायी बनने की क्षमता बनने की क्षमता मुझे प्राप्त हो. मुझे प्राप्त हो. मैं अपने मैं अपने माता पिता माता पिता गुरुजनों गुरुजनों और बड़ों का और बड़ों का सम्मान करूंगी सम्मान करूंगा और हर एक से और हर एक से सौजन्यपूर्ण सौजन्यपूर्ण व्यवहार करूंगी व्यवहार करूंगा. मैं प्रतिज्ञा करती हूँ कि मैं प्रतिज्ञा करता हूँ कि मैं अपने मैं अपने देश और देश और देशवासियों की देशवासियों की प्रति निष्ठा रखूंगी प्रति निष्ठा रखूंगा. उनकी भलाई उनकी भलाई और समृद्धि में ही समृद्धि में ही मेरा सुख निहित है. मेरा सुख निहित है. तैयार हो.
हात जोडायचे सर्वांनी सर्वांनी.
मानसाशी मानसा समवागणे हीच आमची प्रार्थना.
साजरी सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी, तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमची प्रार्थना. माणसा सम वागणे, हीच आमची प्रार्थना. मध गपनी गपसा सा ग प रे मध गपनी गपसा सा नि ध नि ध प म ध प म ग रे सा, सा नि ध नि ध प म ध प म ग रे सा. घोषवाक्य आज एक क्रांतीचे महान, क्रांतीचे महान. घोषवाक्य आज एक क्रांतीचे महान, क्रांतीचे महान. प्राण ठेवू आणि उभू स्वर्ग तो पहा, प्राण ठेवू आणि उभू स्वर्ग तो पहा. सावधान, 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 सावधान. घोषवाक्य आज एक क्रांतीचे महान, क्रांतीचे महान. घोषवाक्य आज एक क्रांतीचे महान, क्रांतीचे महान. सोनियाची खाण तीच का सुवर्ण भूमी, सोनियाची खाण. लोह शृंखलाच आज भूषणा समान, लोह शृंखलाच आज भूषणा समान. भारता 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 भारता. घोषवाक्य आज एक क्रांतीचे महान, क्रांतीचे महान. घोषवाक्य आज एक क्रांतीचे महान, क्रांतीचे महान.
गणेशाचे स्तवन स्तवन दुर्वा कराडकर आपल्या वीर पुष्पांजली करीत आहे.
आता तुझ मागतो मी आता, तो आता एक मागतो मी आता, मागतो मी आता, मागतो मी आता.
आवाज थोडा वाढव. मोठे मोठे. आणि त्यांना आता इको यायला लागला होय, इको आवाज. रोहितला म्हणा. रोहित, थोडासा आवाज वाढव. एक मिनिट, एक मुरड, एक मिनिट मुरडू दे, तिचा आवाज थोडा वाढव. त्यांना दुपारी शाळा घ्या म्हणा. हा, नाही नाही, फक्त आवाज वाढव. काय त्याचं त्याचं ऐकू नको. म्हणते का अधिकाऱ्याला सांगा म्हणा, मला काय बोलायचं. थोडा आवाज वाढव.
लागी गजानना.
तिकडे पण चालू नाहीच हो. तिकडे कुठं चालू आहे? मग ते काढा घेत नाही का टाळता येतात.
आता
ते काढल्या ना ते बटन बंद केलं.
आता.
श्री सुजय गर्गे. मी आज तुम्हाला आजचे पंचांग सांगणार आहे. फेब्रुवारी महिना, दिनांक पंधरा, माघ फाल्गुन, तिथी कृष्ण तीन, तेवीस त्रेपन्न पर्यंत, नक्षत्र उत्तरा, योग सुकर्मा, करण गणित.
तुकडी योग. आजचा सुविचार: जसे प्रकाशाच्या साह्याशिवाय वस्तू दिसत नाही, तसे विचाराशिवाय ज्ञान प्राप्त होत नाही. धन्यवाद.
ध्येय. जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुमच्या हरण्याची वाट पाहत असतात. जोपर्यंत आपण जोपर्यंत आपण हरण्याचा विचार करत नाही, तोपर्यंत आपल्याला कोणीच हरवू शकत नाही. पराभवाची भीती बाळगू नका. एक मोठा विजय तुमचे सर्व पर पराभव पुसून टाकू शकतो. तेथूनच करा जेथे सर्वात जास्त हरण्याची भीती असते. ध्येय उंच असेल तर ध्येय उंचच जावे लागते. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला तुमची मनस्थिती बदलायची असते. तुमच्या अपयशाला कंटाळून बसू नका. त्याच्यापासून शिका आणि पुन्हा सुरू करा. कारण सांगणारे लोक कधीच यशस्वी होत नाही आणि यशस्वी होणारे लोक कधीच कारण सांगत नाही. जे करायचे आहे जे करायचे आहे ते गर्दीतून बाहेर येऊन करा, कारण गर्दी तुम्हाला झाडूच तर देईल, पण ओळख नाही.
माझे नाव फिजान फिरोजागा. मी आज तुम्हाला आजचे दिनविशेष सांगणार आहे. दिनविशेष: हमीश मार्शल, न्यूझीलंडचे क्रिकेटपटू, यांचे जन्म एकोणीसशे एकोणऐंशी. डेसमंड हेन्स, वेस्ट इंडिजचे क्रिकेटपटू, यांचे जन्म एकोणीसशे छप्पन्न. Charles Edward Guillaume, Swiss French भौतिकशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक नोबेल पारितोषिक, यांचे जन्म अठराशे एकसष्ट. मिर्झा गालिब, भारतीय उर्दू कवी, अठराशे एकोणसत्तर मध्ये निधन. कलाडी जयंत, भारतीय अभिनेते, दोन हजार तेवीस मध्ये निधन.
माझे नाव आराध्य सुहास दयापुरे. मी आज तुमच्यासमोर व्यक्तिविशेष सादर करणार आहे. आज पंधरा फेब्रुवारी, मिर्झा गालिब यांची पुण्यतिथी. मी आज तुमच्यासमोर त्यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. मिर्झा गालिब यांचा जन्म सत्तावीस डिसेंबर सतराशे शहाण्णवला उत्तर प्रदेशातील आग्रा येथे झाला. मिर्झा गालिब हे उर्दू व फारसी या भाषेतील उत्कृष्ट शायरीकार व कवी होते. मिर्झा गालिब यांचे वडील सैनिक होते. मिर्झा गालिब यांना त्यांच्या पितांचे प्रेम मिळाले नाही, कारण त्यांचे वडील लहानपणीच वारले. मिर्झा गालिब यांचे पूर्ण नाव मिर्झा असदुल्ला बेग खान. त्यांच्या वडिलांचे नाव मिर्झा.
नमस्कार, माझे नाव वेदिका विजय पाटील. आजच्या बातम्या. मदत प्रचारक मंडळाचे लक्ष्मणराव किर्लोस्कर विज्ञान.
प्राथमिक विभाग इथे सातवी इयत्ता परिपाठ सादर होत आहे. मुंबई खाटपट फर्निचरच्या बाजारात भीषण आग. दिघंची गावच्या मोठ्या प्रमाणात विस्तारीकरण, गुंतवणुकीच्या दृष्टीने खरेदी, गावचा विकास आराखडा करण्याची मागणी. पुणे पुणे शहरात चौऱ्याऐंशी लाख रुपयांचे अंमली पदार्थ जप्त, चार जणांना अटक. कडेगाव फेब्रुवारीतच उन्हाच्या तीव्र झळा आठवड्यात अडतीस ते एकोणचाळीस अंश गाठणार, लोकांनी घ्यावी काळजी. अपघात, एस टी भाडेवाढ नाही, हजारांचे पलूस पलूस येथे आजपासून पीएनजीचे सोने, हिरे दागिन्यांचे प्रदर्शन. अल्पवयीन मित्रावर आक्रमण.
अर्जुन अमल माळी. नमस्कार, माझे नाव रेहान.
आजच्या बातम्या. साताऱ्यात दोनशे कोटींचे अंमली पदार्थ जप्त, चौघांना अटक. वाहन चालवण्याविरुद्ध कारवाई. सांगलीत एकोणसाठ हजाराचे साहित्य लंपास.
मी इयत्ता सातवी अ मध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला इथे बोधकथा सांगणार आहे. बोधकथेचे नाव आहे अति तेथे माती. एक भिकारी होता. तो रोज गावात लोकांना भीक मागायचा, मिळेल ते खायचा, काही मिळाले नाही तर पाणी पिऊन जगायचा. त्याला या जीवनाचा कंटाळा आला होता. त्याला कोणीतरी सांगितले की तू गावाबाहेर नदीकाठी इंद्राची पूजा कर, तो प्रसन्न होईल आणि तुला श्रीमंत करेल. तो त्याप्रमाणे करतो. इंद्र प्रसन्न होतो. इंद्र त्याला म्हणतो की तू तुझी झोळी पुढे कर, मी पैसे टाकत जाईन. तू जेव्हा थांब म्हणशील तेव्हा मी थांबेन. मात्र हे लक्षात ठेव, जर तुझी झोळी फाटली व पैसे खाली पडले तर त्याची माती होईल. तो भिकारी आपल्या झोळीत मावे पैसे टाकायला सुरुवात करतो. तो आणखी मागत राहतो. शेवटी पैशांच्या हव्यासापायी थांब म्हणायचे विसरतो. त्यामुळे त्याच्या झोळीवर पैशांचा ताण पडतो आणि ती फाटते. सर्व पैसे खाली पडतात व त्यांची माती होते. त्याचबरोबर इंद्रही नाहीसा होतो. त्यापाशी रडण्याशिवाय दुसरा काहीच पर्याय उरत नाही. तात्पर्य, कोणत्याही गोष्टीचा लोभ नसावा.
शांभवी जाधव. सर्वांनी हात जोडावे. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मनुष्याकृती राघवे ख्याती केली, तिळाशी खरे सागरी तारियेली. तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी, तरी रक्षिले निर्जीवा कागदासी. महाराज हा जन्मला मृत्युलोकी, तुझी उपमा नाढळे इहलोकी. भवसिंधुसी बांधिला सेतु जेणे, अनाथा दिना तारले तुकयाने. तुका भासिला मानवी वेशधारी, परिहा दिला विग्रही निर्विकारी.
स्वय श्री हरी व्यापकू सर्व जीवा, तुका तोची तो हा परब्रह्म ठेवा. जया पूजिले आदरे पांडुरंगे, विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे. तनु मानवी दिव्य रूपीच केली, न त्यागी तिये दिव्य लोकांसी नेली. जय जय रघुवीर समर्थ.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी. नमस्कार, माझे नाव जान्हवी. आम्ही सातवी अ च्या विद्यार्थिनी घेऊन येत आहोत विज्ञान वार्ता. मुंगूस आणि सापाचे वैर्य प्रसिद्ध आहे. या लढाईत मुंगसाला जर सापाचा दंश झाला तर मुंगूस एकत्र वनस्पती उकरून खातो. त्याचे विष नंतर उतरते. या वनस्पतीचे नाव आहे सर्पगंधी. झुरळाचे मूळ स्थान आफ्रिका आहे. झुरळ हा पंख असलेला सर्वात आदिम कीटकांपैकी असून त्याची उत्पत्ती सुमारे पंचवीस कोटी वर्षापूर्वी झाली आहे. हा इतका पुरातन कीटक असूनही त्याच्या मूळ स्वरूपात आजही विशेष फरक पडलेला नाही. धन्यवाद.
आराध्य वैभव घोरपडे आणि माझे नाव श्रावणी सतीश जाधव, इयत्ता सातवी अ. आज तुम्ही आज आम्ही तुमच्यासमोर प्रश्नमंजुषा सादर करीत आहोत. पहिला प्रश्न, भारताचे सर्वात जुने नाव काय होते? वरती बोट करावे.
भारताचे सर्वात जुने नाव काय होते? जम्बूद्वीप. जम्बूद्वीप. भाषेतील पहिला ग्रंथ कोणता? भाषेतील पहिला ग्रंथ कोणता? साबळे. कोणत्या राज्याचे वनक्षेत्र सर्वात कमी आहे?
भारताच्या कोणत्या राज्याचे वनक्षेत्र सर्वात कमी आहे? राजस्थान.
भारतातील सर्वात स्वच्छ शहर कोणते आहे? दोन. असलेल्या देशांची संख्या सात. हिंदीच्या खालोखाल भारतात बोलल्या जाणाऱ्या भाषा. उत्तर आहे तेलुगू व बंगाली.
माझे नाव करण आहे. नमस्कार, माझे नाव केतन साबळे.
आम्ही प्रश्न आम्ही प्रश्नमंजुषा घेऊन आलो आहोत. पहिला प्रश्न, अहमदनगर जिल्ह्याचे नाव बदलून काय ठेवण्यात आले आहे?
सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. आहे अहिल्यानगर.
सर्वात मोठा किल्ला कोणता आहे? सर्वात मोठा किल्ला कोणता आहे? उत्तर आहे चित्तोडगड. राष्ट्रीय क्रीडा दिवस कधी साजरा केला जातो?
तुम्हाला माहित आहे काय प्रश्न? नाही माहित. व्हिडिओ बंद करायचा.
क्रिकेट वर्ल्ड कपची सुरुवात कधीपासून झाली होती? कोणत्या साली? पुढचा प्रश्न, सर्वात जास्त भूकंप कोणत्या देशात होतात? सारथी शाळा. मॅडम यांचे सत्कार करा. चंद्रयान तीन कधी लॉन्च झाले? उत्तर आहे चौदा जुलै दोन हजार तेवीस.
नमस्कार, माझे नाव प्रांजल राजेश साळ. नमस्कार, माझे नाव श्रेया सुरेश साळवी.
सातवी तुकडी.
साठी कोडी घेऊन आला आहोत. कोडी क्रमांक एक. आठ तोंडे जीभ नाही तरी सुंदर गाणे गाई, ओळखा पाहू मी कोण. तोंडे जीभ नाही तरी सुंदर गाणे गाई, ओळखा पाहू मी कोण. नाही तरी सुंदर गाणे गाई, ओळखा पाहू मी कोण. उत्तर आहे बासरी.
दोन. अशी कोणती गोष्ट आहे जी नेहमी वाढत जाते परंतु कधीच कमी होत नाही? लाल तुरी माती चोरी वरती शेरडा गंमत करी. आपण खाण्यासाठी घेतो पण खात नाही.
शेवटी जाता जाता एवढंच म्हणते, शेवटी जाता जाता एवढंच म्हणते, जीवन आहे खरी कसोटी, मागे वळून पाहू नका. खरं यश तुमच्या जवळ आहे, जिंकल्याशिवाय राहू नका. येईल तया वयात कोणा कोणी कोणाची वाट पाहू नका. आभार व्यक्त करण्यासाठी येत आहेत वेदश्री गायकवाड, वेदश्री शिरतोडे, अनुष्का गायकवाड.
नमस्कार, माझे नाव अनुष्का सतीश गायकवाड. नमस्कार, माझे नाव वेदश्री मिलिंद शिरतोडे. मी सर्वप्रथम प्रसाराचे धन्यवाद करते. आम्हाला वेळात वेळ काढून परिपाठ सादर करण्याची संधी दिली. आम्ही या परिपाठाची आठवण म्हणून प्रशालेला सातवी अ कडून एक छोटेसे रोप देत आहोत. मी शाळेचे पर्यवेक्षक श्री बडगुजर सर व श्री साबळे सर यांना विनंती करते, त्यांनी रोपाचा स्वीकार करावा. त्याचे आभार तुमचे खरंच आज कळत नाही. तुमच्यासाठी तोलामोलाचे शब्द काही मिळत नाही. सदैव राहू दे आशीर्वाद.
आम्हाला आभार व्यक्त करण्याची संधी दिली. धन्यवाद श्री बडगुजर सरांना, ज्यांनी आम्हाला या परीक्षेच्या कठीण कालावधीत, जिथे सर्व शिक्षक अभ्यासक्रम संपविण्याचा प्रयत्न करत आहेत, या कालावधीत आम्हाला छोटासा परिपाठ सादर करण्याची संधी दिली व आम्हाला सर्वात मोठे मार्गदर्शन व प्रोत्साहन दिले त्या म्हणजे आमच्या वर्ग शिक्षिका गुरव टीचर यांचेही आभार. सर्व अध्यापिक अध्यापिक सर्व अध्यापक अध्यापिका आम्हाला नेहमीच मार्गदर्शन करत असतात, त्यांचेही आभार. शिवाई मामा, ज्यांनी आम्हाला खरंच खूप मदत केली, त्यांचेही आभार. धन्यवाद पवार सरांना, ज्यांनी आम्हाला वेळात वेळ काढून मोलाची साथ दिली. या परिपाठाचे खूप सुंदर असे सूत्रसंचालन संचालन केले त्या म्हणजे रितिका विभूते व स्वरा पले या दोघींचेही आभार. व सर्वात महत्त्वाचे, तुम्ही मुलांनी आमचा परिपाठ शांततेत ऐकला व परिपाठास चांगला प्रतिसाद दिला, याबद्दल तुमचेही आभार. पुन्हा एकदा सर्वांचे आभार.